यार का बुरा चाहे तो क्या होता है, उदय यार का बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. तर सहा महिने झाला आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी गेलो होतो. काल त्या राष्ट्रामध्ये आमचं आगमन झालं, पण आमच्या पाश्चात या राष्ट्रामध्ये नवीन काय घडामोडी झाल्या असतील त्याची आम्हाला अजिबात कल्पना नाही. त्याची जर माहिती या दोन माकडाच्या पिल्लांना विचारायची म्हटला तर खरी माहिती सांगणार नाही. याच्यासाठी प्रथम आपला हात त्यांना दाखवला पाहिजे आणि नंतर माहिती विचारली पाहिजे, म्हणजे पोपटासारखे गोड बोलतील. पाहूया काय नवीन घडामोडी आहेत त्या.
आय ह्यो खाऊन्या कवा आलाय की
नसता हो, दरबारात होता त्यो.
तो धक्का होता, हे धबूक आहे, ह्याच्या नादा लागावं.
त्यो कशाला नादा लागायचं?
हे मला वाटते तात्यासाहेब पवाडा म्हणतात काय की.
मग काय करू?
टाळ घेऊन ये. टाळ सुरात लावलायस का?
तिकडं तुझ्या बाने टाळ सुरात लावला होता का? अरे सुरात काय लावते आज?
हा तबला,
तबला.
हा तबला तबला.
काय म्हणते बघ.
काय आता गेल्याला पाऊस पडेल?
तू काय नंदी बैल आहे?
अच्छा असं केलं मला वाटलं तर नंदी बैल तुला तुला लागले. आई
तुकडा वाढ ग माई.
जा तुझी घाल तिकडे. हा काय म्हणणार आहे मी लगेच सांगतो. आणि काय सांगू बाई देवीच माझ्या नटन. हा हीच आहे हीच आहे,
एखादा माईक बात कर.
नाही नाही हीच आहे हीच आहे. आणि काय सांगू बाई देवीच माझ्या नटन, आणि जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय सांगू बाई देवीच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन.
काय सांगू बाई देवीचा माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय सांगू बाई देवीचा माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन.
ला कशात गाणं झाला रे लगा.
काय चुकला?
काय काय तर पत्त
अरे त्यांना काय पाहिजे ते बघ ना.
थोडक्यात गाणं झाला लगा.
थोडक्यात याला लय मार खायला लागेल, परत नाही गाणं, परत गाणं.
काय कोणचं हेच होय? मग दुसरं देतो चांगलं, बसा दुसरं देतो ह्याच्यापेक्षा चांगलं. हा हाय थांबा, बसा बसतात बसतात. हाय बसा बसा काका बसा. हाय या तुझ्या रानात मला बाई दिसती पांढर. हे बघ हे आहे बघ, आहे का?
आता बरोबर आहे.
आणि मग काय तर या तुझ्या रानात मला बाई दिसती पांढर, आणि दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, आणि दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
आवाज ते पांढरा बाळू मामाचं मेंढर, आवाज ते पांढरा बाळू मामाचं मेंढर,
या तुझ्या रानात मला बाई दिसती पांढर, या तुझ्या रानात मला बाई दिसती पांढर, आणि दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, आणि दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
आवाज ते पांढरा बाळू मामाचं मेंढर, आवाज ते पांढरा बाळू मामाचं मेंढर.
काय घातली गड्या
अरे हे बी नाही म्हणतोय की काय पाहिजे ती बघ केला का मार खायच्या आधी. आता नीट बघन तीच म्हण.
हे का बराबर आहे रे.
हा वर कर, मी खाली बघ.
चौथ्यांचं डोळ बघ, आता आता ओळखलं मी.
हा
हा ही खून देणार ते ना माझ्या. अगं ही वैरण खायला, अगं यो वैरण खायला पाणी पेईना, हलवू लागला या खुटा. तुझ्या म्हशीला पाहून रेड धाव तोडतय तटा तटा, तुझ्या म्हशीला पाहून रेड धाव तोडतय तटा तटा.
तुझ्या बाजूला पाहून धाव सोडताय कसा कसा, तुझ्या बाजूला पाहून धाव सोडताय कसा कसा.
त्याच्या आईचा पुसायच्या म्हण.
नालाय का, त्यांना काय पाहिजे ते तुला कळत नाही तर कशाला बोलायला लागलायस? मला माहित आहे ना. चल
मग कवा माझं मड पाडल्यावर म्हणणार आहेस काय?
म्हणतो आता. हा गप की जरा म्हणू का हे ना. अरे त्यांचा घरगुती प्रश्न आहे, त्याच्यावरती बोलताय, त्याच्यावर म्हटलं पाहिजे ना, आहे का नाही? हा आहे का बरोबर. नव्हतं ढोल का नव्हतं दुंदुन तवा कुठं गाणं, अहो नव्हतं ढोल का नव्हतं दुंदुन तवा.
कुठं गाणं आणि हे गाईला घेऊन गेला ममत्या मुसलमान.
तुझ्या तुला अकल आहे काय? नव्हतं ढोल ग नव्हतं तुन तुला तवा कुठं गाणं ह्याच्या आईला घेऊन गेला ममता मुसलमान दवाखान्यात.
दवाखान्यातच नेलती की
तवा म्हणायचं आपल्याला ऍडमिट केलं,
दवाखान्यात एवढं.
दवाखान्यात नेलेलं सांगितलं, दवाखान्यातनं काढून कुणी आणलं हे सांगितलंच का?
ए मला माहित आहे, मी नव्हतो ड्युटीला, ड्युटीला नव्हतो.
हा सर मी मी फाकडं सांगतो, कोणी काढून नेली दवाखान्यात? पावी खराब झाली. अरे नाम देवा तर लागीन लावला गोऱ्या कुंभारान. ऐक दवाखान्यात कुणी काढून नेली? नामदेवा तर लागीन लावला गोऱ्या कुंभारान. अरे हे जायला काढून नेली पांड्या चांभारान. यो भेंडा झाला का एवढ्यासाठी?
काय झालं?
तिने आता लिहून दिले.
लिहून दिले ना, मग आता काय काळजी करायची का?
हा
लिहून दिले म्हटल्यावर तीच म्हणा.
तीच आहे का विचार?
हा सोपं आहे हे, असं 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 असं.
तीच आहे. हाय आणि सदाशिव शंकर गोसावी झाला, सदाशिव शंकर गोसावी झाला. आणि चांगुणाच्या वाड्याला गेला जी, चांगुणाच्या वाड्याला गेला जी, चांगुणाच्या वाड्याला गेला जी. सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुणाच्या वाड्याला गेला.
झाला गेला.
आणि चांगुणाच्या वाड्याला जाऊन चांगुणा मातेला काय म्हणाला?
काय म्हणाला?
चुम्मा चुम्मा दे दे, चुम्मा चुम्मा दे दे, चुम्मा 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 दे दे, चुम्मा चुम्मा दे दे, चुम्मा दे दे.
नालाय का असं म्हणलं का? चुमा चुमा दे दे, ते हिंदी झालं. मराठीत म्हणाला काय म्हणाला? पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला,
पारुला पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारुला पारुला प्रेम वेलीला या प्रेम वेड्याला, या प्रेम वेड्याला, या प्रेम वेड्याला.
या प्रेम वेल्याला
अरे नाही म्हणे तो बाबा नाही, अरे नाही म्हणे तो बाबा नाही नाही नाही. अरे ह्यो काय मसुबाचा नंदी नव, अरे ह्यो काय मरगुबाईचा नंदी नव,
मग अरे मग कुणाचा आहे नेमका?
भोळ्या शंकराचा नंदी होय म्हणे तो बाबा होय म्हणतो. अरे चप्पल काढून जरा तुझं तो लावून गबाता पडलाय ते पडलाय घालून नको रे बाबा. लय दिवसांनी झाले रे सगळीकडे फिरून आलो पण कुणी असा भेटला नाही. अरे गबाळ बाहेर आले का काय रे? अरे तुझा तो लावलं नंदी, तुझा तो लावलं.
हे काय चालवलं आहे?
मग मग या असं करून मला कशाला साहेब बोलवलं?
तुम्ही इशारा केला.
अरे मी तुला टाळीचा इशारा करून इकडे येण्यासाठी बोलवलं होतं.
तोंड नव्हतं कशाला सांगायला? मग आम्ही एवढे शहाण आहे का?
माझ्या एवढा शब्दात आहे का?
आता काय करावं?
माझ्या तोंडाला तोंड देऊ नको.
काय मला मुका घ्यायचा आहे काय? नाही बाबा, दाढी आहे तुम्हाला. हो
खाऊन खाऊन गांडीला दात आले वाटतं तुझ्या.
मग काय कोलगेट ना का असता काय? अहो अहो पण हा ना मग आम्हाला कशाला विचारलं मग? हा
खाऊन खाऊन भरली वाटतात आता तुम्ही.
मग धुना ना आपण हा ना आणि कशा पाहिजे?
अंगा जरा मेंढा दिसतोय
मेंढा नाही, मेंढा नाही, जावळं कोकलंय
मग आणि कंदोरी केल्याचा
खायचं ते का बसून?
अरे
काय राव तुम्ही जवा तवा हाणताय, हो जवा तवा हाणताय म्हणतो.
का तो आणि मार खाल्ले तुझं सर की मागा आवला ते जाऊ दे, आमच्याकडे बघून का बसा.
तो कोण जागीरदार आहे काय?
नाही नाही, सर्व्हिसला अगोदर लागलोय ना.
असं काय?
हो.
अरे या तुमच्या त्रासामुळं हे राष्ट्र सोडून जाऊ का?
मग तिकीट काढून देऊ का?
तुझ्या पुढे डोकं फोडून घेऊ का?
मग दगड आणून देऊ का?
काय करू रे?
आर भात आणि बटाट्याची भाजी खाली.
आलाय का कशाला चाबराला बोलतोय रे, मार खायचं. असू द्या. हे बघा तुम्ही आलात खंडोखंडी फिरून देशोदेशी, आम्ही आलो म्हणजे आमचं काम होतं.
बरोबर. हा, मला असं विचारायचं आहे,
हो
आता तुमच्या दोघांची काय गडबड चालली होती रे?
तेच की हो, ओपनला छक्काल नाही वे.
कवा सुधरायचा रे अवलादी.
नाही ती आठवण
ओपनला छक्का आला अवलादी. अरे मग काय बोललो इथं नालाय ओपनला छक्का आला म्हणतो. हो तुम्ही आटे खेळलाय का नाही? हो हो बरं हो बरं.
आम्ही मटका खेळतो.
अरे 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 अरे
तर बस काय बोल नको, त्यांची डबल हुकली. आता माहित आहे. अहो हेच की आम्ही हा आपल्या ताई साहेबांचं फोटो काढले सांग.
तुला उरकत नाही तर सारखी माग झाले. काय माहित आहे का महाराज, ताईंचं वर करायला ठरलं.
काय रे? काय
नो वधूवर वधूवर ताईंचं वधूवर करायला ठरलंय तेव्हा हा लग्न करणार आहेत.
लग्न
अहो थांबा
कर लग्न
आय गे.
लग्न विवाह
हा तेच की. तेव्हा तो ताईंचा फोटो काढून तुमच्या बंगल्यावरती पोच केले.
म्हणजे हा दरबार भरला होता तर दरबारचे सर्व मानकरी आले असतील.
आणि मग नाही का तर होय पाच जण आम्ही दोघं, युवराज महाराज महाराज आहे आणि वसंत महाराज.
किती रे? अरे वा, कोण कोण रे? दोन, तीन, चार.
काय झालं काय?
युवराज महाराज आणि वसंत महाराज एक का दोन रे?
नाही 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 आम्ही दोघं जण, महाराज आहे वसंत महाराज आणि नरुरमत आहे.
दोन, तीन, चार. नरो काय म्हणला?
नाही नाही मनोरमत आहे. हा मनोरमत आहे. नाही आलो आलो जागेवर आलो.
म्हणजे आज मनोरमा दरबारमध्ये आल्या होत्या तर
हा अवलादे अख्खा साखर कारखाना तोंडात गेल्यावर अवलाद बोलली बघ.
आता ताईंचं नाव पडल्यावर असं केलं
थांब जरा गबस. ताई पण आल्या होत्या, त्यांचंच वधूवर करायचं आहे. मग त्यांचा फोटो काढून तुमच्या बंगल्यावरती दिलाय.
म्हणजे काय महत्वाचा निर्णय झाला आहे तर लग्नाचा.
हा
पण कामाचं वाटप झालं असेल कसं रे?
नाही झालं की माझ्या वडिलांनी फक्त आपल्या जोडीदारांना अक्षदा वाटायचे.
अरे वा.
तांदूळ पडल्यानंतर आयुर स्वीकारण्यासाठी मी बसणार आहे.
हम्म आणि आमच्या मानापानाप्रमाणे आम्हालाही काम दिलं असेल ना?
साहजिकच आहे.
कोणतं रे?
आता अक्षदा पडल्या, जेवण खावणं झाली.
हा
जेवण खाणं नाही गायला, जेवण जेवण खाऊनच म्हणलो नाही. जेवण खाणं झालं की संध्याकाळी वरात निघणार.
हा संध्याकाळी वरात निघणार.
वरातीला भेंड वाजायला लागला, हा बँड वाजायला लागला की तुम्ही रागाने तिकडं पळत यायचं, खळखळ घ्यायचं असं नुसतं असं खळखळ.
भेंड नाही बँड. हा परत यायचं.
ना आलाय का त्यांची लायकी काय खुळखुळ वाजवायला
काय बोलायचं आहे का?
त्याला कळत नाही. अहो ताई साहेबांचं जवळच तुझं काम आहे, तुमचं काम आहे. हो हे बघा आता वरात निघाली आणि समजा अचानक काय होतं आपल्या राज्यात लाईट जाते ना, लाईट गेली, तुम्ही ताई साहेबांच्या जवळ उभं राहायचं खंदील घेऊन.
निघाली. हा बर म्हणजे
यायचं नालायक तुझ्या लगा खंडील करून जायचं गावून खंडीलवाल्यावर नाव होईल. असं नाही, काय काय तिथं आहे तिथं त्यांचं काम आहे.
असं ना कोणतं रे?
हा आता वरात निघाली, बँडवाली वाजवायला लागली, हलगीवाली वाजवायला लागली की तुम्ही नुसतं असं घोड नाचवायचं.
हा
राहू दे, तुमच्या मनात तुमच्या मनात काय
हे बघा, आम्हाला काय माहिती आहे का, आमची कामं आम्हाला आहेत.
ठीक आहे.
तुम्ही थोर माणसं आहे, तुम्हाला महाराज काय सांगतील ते करा.
असं ना, आज तुमचा शंभर रुपये पगार वाढ करणार आहे मी.
हो. का नेवरीत कुणाचा किस्सा म्हटला नाही
नेमका रे मार खायचा बोलतोय आर ना आलाय का तिने आता बंद केलं किती आहे का नाही?
म्हणजे ते ऐकत नाही
नव तिने आता बंद केलेलं आहे ती.
काय बंद केलंय?
नव पैसे आपल्याला बक्षीस देऊन बाबा काम काय करायचं आहे सांगा.
एक काम करा,
काय?
आत्ता सध्याला वसंत आणि मनोरमा कुठे गेले आहेत रे?
हो.
बांगत बांगत
बांगत काय कोंबड्याच्या औलाद आहे काय?
नाही नाही बागत बागत हा लाल बगीच्यामध्ये गेले.
बागेत म्हणजे बागेत आस्वाद लुटण्यासाठी गेले आहेत.
हा सवाल नाही फिरून येतो म्हणले. अहो थांबा थांबा,
अरे आस्वाद म्हणजे वास घ्याय गेले.
हा वास काय
आलं का काम मार खातो बाबा बागत गेले.
असं ना, ड्युटी कुठे आहे तुमची?
हा तुम्ही लावचाल तिथं कल्याण लय लांब होते हो, तिथं का अलीकडे पुण्यात दिलं तर.
कल्याण दरवाजा. मग कुठं पाहिजे रे? अरे मुंबई, मुंबई कल्याण नाही, आपल्या राष्ट्रातील किल्ल्याचा कल्याण दरवाजा.
हा थांबा मग मग कोणता जातो
कुठे निघाला?
तुम्ही सांगितलं की निघालो का नाही?
कल्याण दरवाजा.
जातो की मग जा ना मग.
अरे जाना मग, जाना.
अहो चाललो का नाही मग? जातो का नाही मग?
अरे जाना मग, जाना जाना मग, निघाला.
जातो का मग? अहो सांगितलं की निघालो का नाही?
अरे कल्याण दरवाजा जाना.
जातो का मग? काय येणार लावलेला माणूस आहे का? कळलं रे खाऊन्या, बाहेर फाकड्या, बाहेर लबडू.
ह्याला नालायक आहे, त्याला काय कळत नाही. एकदा सांगितलं की जायचं असतं.
तुमची ड्युटी कुठे आहे?
नालायक आहे.
कोण कोण नालायक आहे?
अहो त्याला म्हणतोय मी
माझ्याकडे हात करू.
नालायक आहे असं सांगायचं होतं. जाऊ दे तिकडं.
आपली ड्युटी बुरुजावरती जाना.
हा बरोबर जातो की.
जावा
असं करा की, ए असं करा, मी गेलोय असं गृहीत धरा.
काय रे असं ना, मी तुला सांगितलं आहे असं तो निघायचं बघ.
अरे खाऊन या,
हा आता पुढचं बोल नको, डबल बसल.
अरे लवडू.
निघ.
क्षणादार अरे थेरड्या, आम्ही दरबारमध्ये नाही पाहून आज आपल्या मुलीचं लग्न दुसऱ्याशी करायला निघालात काय? अरे नवरा शूरवीर सरदार तुझ्या दरबारमध्ये असताना तो कधीच आमचा विचार केला नाही आणि आज आपल्या मुलीचं लग्न दुसऱ्याशी करायला निघालाय. अरे बारा बारा चोवीस वर्ष झाला या दरबारमध्ये आम्ही नोकरी करतो आहे. हे पैशाचे अपेक्षा नाही, तर या मनोरमेची आमचं गुप्त प्रेम आहे आणि आज हिचं लग्न दुसऱ्याशी करायला निघाले आहे. नाही, हे लग्न कसं होतंय हेच आम्हाला पाहायचं आहे. नाही जर का हिच्या जवानीच्या उमललेल्या फुलाचा तोळामोळा केला तर नावाचा तात्याचा लाल बागेत फेरफटका मारण्यासाठी गेले आहे. याच पावली लाल बागेत जातो आणि तिच्याशी प्रेमाच्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करतो. नाही, तिच्याशी प्रेमाच्या गोष्टी बोलता येणार नाही. तिचा भाऊ तिच्यासोबत आहे, तो हरामखोर आपल्याला नडल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी आपण काहीतरी डोकं चालवलं पाहिजे आणि प्रथम या दोघांची फाटाफूट केली पाहिजे. बस एकदा का फाटाफूट झाली की ती मनोरमा कुठे जाते आणि तो थेरडा काय करतोय हेच आम्हाला पाहिजे. येतो आहे आज.
बघितलंस का? बघितलंस
ह्याला म्हणायचं खाल्लेल्या घरात वास मोजणार.
का? किती नालायक माणूस आहे. अरे ताई म्हणजे त्याच्या मुलीसारखी.
एक काम करूया, आता ही बागेत जाऊन काहीतरी घोळ करणार आहे, जाऊन हे सगळं सांगूया आणि महाराजांना बागेत घेऊन जाऊया.
हा करणार आहे, सगळं सांगूया.
ह्याच्या आईला जुना कुंभार लावतो मी. चल.
हा कुंभार कशाला, मी नाही.
आज रविवार दिवस. बाबासाहेबांना सांगितल्याप्रमाणे आम्ही दोघे बहीण भावंड लाल बागेमध्ये फिरण्यासाठी जाणार आहोत. ताई, तुझी घरातील सर्व कामे आपण आटोपले असतील तेव्हा आपण लाल बागेमध्ये फिरण्यासाठी जायचं आहे.
बोल ना. हो आटपली ना, चल जाऊया.
तेव्हा वेळ कशाला लावायला? ताई, समोर बघितलंस, हीच ती लाल बाग. आपल्या जन्मदात्या मातोश्री ज्या ज्या दिवशी देवा घरी निघून गेल्या त्या दिवशी ह्या आपल्या आईच्या नावानं ह्या बाग फुलवण्यात आली. कितीतरी शोभिवंत फुलं या बागेमध्ये दिसतात. ताई, बघितलंस?
दादा बघितलं ना, बाग तर किती फुलले, फुलं तर मस्त फुलले, पण इकडे फुल आहे ती कशीच आहे
हो, जास्वंदाचं फुल आहे, मोगऱ्याचं फुल आहे, समोर दिसतंय गुलाबाचं फुल आहे.
आणि इकडे आहे ते आणि मध्ये आहे ते,
ताई, बर,
तेच मला फार आवडत. ते तोडून माझ्या वेणीत आणून घाल.
काय बोललीस ताई?
खरोखरच माझं नशीब मानायला लागेल, कारण आज ना उद्या तुझं लग्न होणार आहे तेव्हा दुसऱ्याच्या घरी तू जाणार आहेस. एका भावाकडून केलेली अपेक्षा पूर्ण करणं हे माझं कर्तव्य आहे. आताच्या आता त्या गुलाबाच्या झाडाजवळ जातो, असणारं गुलाबाचं फुल आणून तुझ्या वेणीमध्ये घालतो. थोडा वेळ या ठिकाणी विश्रांती घे म्हणजे झालं.
चालेल.
ताई बघितलं, हेच ते गुलाबाचं फुल.
वा वा वा, याला म्हणतात प्रेम.
तात्यासाहेब, आणि अचानक या लाल बागेमध्ये आलात,
अचानक या लाल बागेत आम्हाला पाहून आपल्याला आश्चर्य वाटलं असेल.
का आश्चर्य वाटणार नाही?
युवराजे, आपल्याला कल्पना आहे की जवळजवळ सहा महिने झाला मी खंडणी वसूल करण्यासाठी गेलो होतो.
हो
कालच आपल्या राष्ट्रामध्ये आमचं आगमन झालं.
बर,
आणलेला सर्व चारा आपल्या तिजोरीमध्ये जमा केला. रात्रभर विश्रांती घेतली आणि सकाळी उठल्याच्या नंतर सहज आपल्या राष्ट्रातून फेर फटका मारायतून बाहेर पडलो. राष्ट्रातून फेर फटका मारीत मारीत या बागेच्या बाहेरून जाणारा हम रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही येत होतो. त्यावेळेला रस्त्यावर येण्या जाणारे लोक काहीतरी कुजबूज करत होती.
येण्या जाणारी लोक काहीतरी कुजबूज करत होती.
हो,
काय कुजबूज करत होती तात्यासाहेब?
ती लोक म्हणत होती, अरे वा, काय बागेत जोडप आहे.
जोडप आणि जोडप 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 म्हणजे काय?
जोडप या शब्दाचा अर्थ समजणार नाही, कारण जोडपी ही अनेक प्रकारची आहे. माया लेकराचं जोडप, बहीण भावंडाचं जोडप, बावळ भाच्याचं जोडप, नवरा बायकोचं जोडप, असे अनेक प्रकारची जोडपे आहेत. यापैकी कोणतं जोडपं ते समजत होते याची कल्पना आहे?
कोणतं जोडप समजत होती तात्यासाहेब?
ज्याप्रमाणे नवरा बायकोचं जोडप असता अशा पद्धतीचं जोडपं ती लोक समजत होती.
खबरदार तात्यासाहेब, या ठिकाणी जर दुसरा कोणी असता तर घशात वळवळ करणारी जीभ खेचून कुत्र्याच्या समोर टाकण्यात आली असती.
पण हे शब्द आम्ही बोलत नाही, तर येणार जाणार लोक बोलत होती.
वा वा तात्या साहेब वा,
सर्व काही ऐकलं आम्ही तुमचं.
हे असं कोणी केलं?
तुझ्या आईच्या नवऱ्याने केलं या खाऊन अरे बे मे. हा किती जणांची घरी पेटवा लागलाय असं. थांबा जरा, ह्याला जरा सोपल्या चांगला.
आम्ही तुम्हाला आमच्या राष्ट्राचा मलखांब समजत होतो.
हा अहो पण ह्यो मलखांब खाल्लं किडला, ह्याला काय करता?
हे आम्हाला माहित नव्हतं खाल्लं किल्ल्याला.
म्हणून याला म्हणायचं महाराज, ऐका जगाचा सांगतो सांगावा शांत चित्त ठेवा, ऐका जगाचा सांगतो सांगावा शांत चित्त ठेवा, गलबला करू नका.
काय असं?
आणि या जगात मानपान काय असेल तर तो पैका.
हा,
साधू संत करती वारी, नजर त्यांची बायकावर भारी, म्हणे आम्ही सांगते लोका.
ब्रह्मचारी सांगते लोका, आणि दुधावर जसा आहे का तो ह्यो काळा बोका, त्याला माझ्या ताब्यात द्या.
खरोखर आहे.
ह्याला मारून मारून जर नाही बुळगा करणार.
हवालदार, हा राजदंड घ्या आणि याची चांगली खबर घ्या की राष्ट्रामध्ये राष्ट्रामध्ये पुण्य पुन्हा कुणी असा गुन्हा करता कामा नये.
आपल्या ताईच्या प्रेमासाठी एवढं केले का नाही?
हा,
हिनं बाय बघितलं का असं दोन तीन किलोमीटरवर गेला पाहिजे.
अशी कोणती सजा द्यायची
हे जे भांडवल कापूया.
तेवढं करून काय होणार नाही.
मला गरीबाला असली कशाला सजा देतो रे?
होय, कुणीकडे घराकडे गेला नाही?
असं रे गरीब आहे.
नाही नाही थांब जरा.
अरे गरीब आहे, दया कर. उठला
लगा जायला म्हातार दिसतोय पण कचक्याला घट आहे. कोणचं थांबाय तमाशा म्हणतो. होय, तर माझा हे गाणं पाहिजे.
वर वर वर
लागतोय रे, ही नको मरल.
असं नाही मारा इकडे.
तू आणणार आहे काय?
त्या लेकीगत असणाऱ्या मुलीवर प्रेम करतोस काय? यात्रा आई.
आता तुझ्या काठीत गांडी घालतो बघ.
उलटा लागलाय.
काठीत गांडी नाही, गांडीत काठी.
अरे उलट झालं. नाही नाही, त्याला एक काम करूया महाराज, आता मला तुम्ही परवानगी द्या.
काय
हा, मला परवानगी आहे का?
हा, याला कडेलोट करून टाका.
चला चल.
काय करायचं?
हा, तुला कडी खायला देतो.
कढी खायला देऊ नको, काय नको.
हा,
मला गरीबाला कशाला घाण शिक्षा देतो?
गरीब नव्हत रे, पिराला सोडल्याला बोकुडा येतो.
मग एक काम कर ना, त्या गावात कोणाची कॉलेज गाडी आहे का बघ.
काय कशाला पाचेगावला मडण यायला?
अरे नाही बाबा, मी सांगतो ना, कॉलेज गाडी नाही मिळाली तर सफारी गाडी बघ, सफारी गाडी बघ.
हा, बर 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 बर.
आणि त्या गाडीमध्ये आम्हा दोघाला बसव.
कुणाला
मला
जाणलं?
इथून पंढरपूरला घेऊन जा, नसेल तर देह आळंदीला रे, आणि मला एखादा सुंदर मठ बांधून दे.
हा हा हा, बर. हा हा हा, इथं दरबार पाक उद्ध्वस्त केला, पंढरपूर उद्ध्वस्त कर. एवढा एवढा गुन्हा काय तू, एवढा गुन्हा काय?
आता
बरोबर.
तुला शिक्षा द्यायची का? तुला शिक्षा द्यायची का?
तुला आता मी सोडणार आहे काय?
मग एक काम कर, तुम्ही दोघं मिळून मला इथून असं अलगद उचला.
हा, आणि मसन मशानभूमीत घेऊन जातो काय?
नाही बाबा, मी सांगतो ना, दोघ जण मिळून मला असं अलगद उचला आणि डायरेक्ट मला तुझ्या घरी नेऊन ठेव.
होय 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 होय. अरे त्याला धरा.
म्हणजे दरबार उद्ध्वस्त गेला, माझं घर बी पेटवू दे.
जाऊ दे, तुझ्या घरात कोण आहे, जाऊ दे, तिथंच मारू एकदा.
जाऊ दे जाऊ दे.
हवालदार, तुमच्या दोघांच्या मुळं आम्हाला याचं कपटी कारस्थान कळलं.
हा अहो महाराज, आम्ही खाल्लेल्या अन्नाला जगलोय, जगलो का नाही?
हो ना,
कारण एक जुन्या माणसाची म्हण आहे, ज्याची खावी भाकरी त्याची करावी चाकरी, ज्याची खावी पोळी वाजवावी टाळी, आणि ज्याचं खावं मीठ त्याचं हाना होण.
करावी चाकरी त्याची. हा, ए काम
काम करावं नीट.
नीट.
करावं नीट.
हा,
तेव्हा आमच्या राजकुमारांचा अभिषेक करा आणि राज्याभिषेक, हा राज्याभिषेक करा.
त्यांचा अभिषेक घालू. हा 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 म्हणजे त्यांना गादी अभिषेक, गादीवरती बसवू. ठीक आहे महाराज, आम्हाला काय होत आहे वाढवताय
तुमचा निवड
तुमचा आजपासून दोघांचाही हुद्दा मोठा.
काय? मला राजा करता काय?
राजा हो आणि आम्ही कुठं जाऊ तीर्थयात्रेला.
तसं नाही, म्हणजे राजाच्या हाताखालचा शिपाई, शिपाई आहे तीच बरं आहे.
हा शिपाई, दोघेही शिपाई आहात ते ठीक आहे.
युवराज महाराजांना.
मंडळी मंडळी कार्यक्रम संपलेला आहे. पुन्हा कधी आपल्या.